My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची, स्पॉन्सर्ड बाय दापोली ऑनलाईन. आपल्यासोबत रत्नागिरी शहराचे नगराध्यक्ष बंड्या साळवी आहेत. त्यांच्याशी आपण या निवडणुकीसंदर्भात त्यांचा प्रचार कसा सुरू आहे याबद्दल बोलूयात. काय शहरामध्ये स्थिती आहे? तुम्ही नगराध्यक्ष आहात, शहरातून किती लीड देणार तुम्ही?
रत्नागिरी शहरामध्ये पंधरा प्रभाग आहेत. पंधरा प्रभागामध्ये शिवसेना भाजप युतीचे नगरसेवक असतील, आमचे सन्माननीय सगळे पदाधिकारी असतील, आमचे सन्माननीय मार्गदर्शक शेरेसाहेब असतील, हे सर्व एकत्रित येऊन चांगल्या प्रकारचा प्रचार करत आहेत. आणि गेले एक वर्षभर ह्या लोकसभेच्या याच्यानुसार अनेक वेळा वेगवेगळ्या प्रभागामध्ये बैठका सुरू आहेत, मार्गदर्शन आहे, वेगवेगळे विकास कामं खासदार साहेबांच्या, पालकमंत्र्यांच्या, आमदार साहेबांच्या माध्यमातून केली जात आहेत. त्यामुळे जे शहरातलं मतदान होईल हे विक्रमी मतदान होईल.
शहरामध्ये प्रचाराची काय स्थिती आहे? तुम्ही आतापर्यंत किती वॉर्ड पिंजून काढलात?
रत्नागिरी नगर परिषद हद्दीमध्ये जे पंधरा प्रभाग आहेत, ह्या पंधरा प्रभागामध्ये दोन दोन राऊंड प्रत्येक कुटुंबामागे, प्रत्येक घरामागे, प्रत्येक बिल्डिंगमागे शिवसेना भाजप युतीच्या कार्यकर्त्यांचे झालेले आहेत. माझ्या अंदाजाप्रमाणे दोन तारखेला संपूर्ण पंधरा प्रभागाच्या बैठका झालेल्या आहेत. एका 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 हॉलमध्ये तीन तीन चार चार असे प्रभाग एकत्र करून संपूर्ण नागरिकांच्या मतदारांच्या बैठका तिथल्या घेतल्या गेल्या आहेत.
बंडेशेठ, आता शहरामधले काही विषय आहेत, म्हणजे पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर जे प्रश्न आहेत, तुम्हाला असं वाटत नाही का यावरून मतदारांची नाराजी आहे?
आणि शंभर टक्के रत्नागिरी नगर परिषदेमध्ये, नगर परिषदच्या हद्दीमध्ये पाण्याची गंभीर परिस्थिती आहे. हे जरी असलं तरी रत्नागिरी नगर परिषदेत ज्या पाणी पुरवठा होणाऱ्या ज्या योजना आहेत, एक पानवळ असेल, रत्नागिरीमधील एम आय डी सीचं पाणी असेल की रत्नागिरी नगर परिषदेच्या हद्दीमध्ये येणाऱ्या शहरातल्या शिळा शीळ धरणाचं पाणी असेल, जेणेकरून मार्चमध्ये संपुष्टात येणारं पाणी पानवळ हे फेब्रुवारी एंडिंगला संपुष्टात आलं आहे. एम आय डी सीचा प पाणी पुरवठा हा कायमस्वरूपी मे मे महिन्यापर्यंत चांगल्या रीतीने होतो, तो मार्चच्या अखेरपर्यंत तो हे कमी याच्यामध्ये दाबाने पाणी सुरू आहे. रत्नागिरी नगर परिषद शीळ धरणावरती संपूर्ण रत्नागिरी शहर त्याच्यावरती अवलंबून आहे. जेणेकरून ह्या दोन्ही योजना जर कार्यरत राहिल्या असत्या एप्रिल एंडिंगपर्यंत तर रत्नागिरी नगर परिषदेच्या पाण्याची परिस्थिती गंभीर झाली नसती. आणि त्याहीपेक्षा दरवर्षीपेक्षा जे पाण्याचा प्रश्न जो गंभीर झाला आहे त्याला महत्त्वाचं एक कारण आहे की रत्नागिरी न रत्नागिरीसुद्धा रत्नागिरी वगळता किंवा रत्नागिरी संपूर्ण जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये संपूर्ण विहिरी असतील, ना नद्या असतील, धरणं असतील, ह्यांची पाण्याची पातळी जी आहे ही संपुष्टात आलेली आहे. कारण गेल्या वर्षी जो पाऊस लास्टला गणपतीनंतर जो पडायला पाहिजे तो एकही थेंब न पडल्यामुळे पाण्याची गंभीर परिस्थिती आहे. आणि आम्ही नागरिकांना आवाहन दिले केलेलं आहे की या ज्या प पाण्याची गंभीर परिस्थिती जरी असली तरी रत्नागिरी नगर परिषदने आता सहा टँकर नगर परिषदेने उपलब्ध करून नागरिकांना पाणी देण्याचं काम सुरू केलेलं आहे.
तुम्ही या निवडणुकीच्या निमित्ताने, लोकसभेच्या निमित्ताने शहरातील मतदारांना, तालुक्यातील मतदारांना काय आवाहन कराल?
नाही नाही आवाहन करण्यापेक्षा रत्नागिरी तालुक्यातील संपूर्ण मतदार हे शिवसेना प्रमुखांना आणि शिवसेनेला मानणारे आहेत. त्याचबरोबर सन्माननीय खासदार हे आताचे असणारे आणि आताचे असणारे उमेदवार हे अनेक गेली पाच वर्ष हे खासदार आहेत. तत्पूर्वी ते शिवसेना विधानसभेचे विधानसभेचे आमदार होते. त्यामुळे सात वर्षाचा जो कायमस्वरूपी ठेवलेला नागरिकांच्या मतदारांच्या समोरचा संपर्क आहे, त्यामुळे कुठलीही गोष्ट मतदारांना सांगण्याची वेळ येणार नाही. आणि अनेक विकास कामं आणि राऊत साहेबांचा असणारा स्वभाव आणि राऊत साहेबांना सर्वसामान्य कार्यकर्त्यांना देणारा न्याय ह्या सर्वांच्या गोष्टीचा विचार केला तर राऊत साहेब हे रत्नागिरी विधानसभामध्ये महाराष्ट्रामध्ये विक्रमी मताधिक्याने निवडून येतील.
धन्यवाद. आपण पाहिलं की रत्नागिरीचे नगराध्यक्ष बंड्या साळवी यांनी स्पष्ट केलं आहे की विनायक राऊत यांचा स्वभाव हा मृदू आहे, ते कार्यकर्त्यांशी कधीही फटकून वागत नाहीत. या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राची तुलना केली तर ते सर्वाधिक मताधिक्याने निवडून येतील असंही त्यांचं म्हणणं आहे. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमस चक्री लोकसभेची, स्पॉन्सर्ड बाय दापोली ऑनलाईन.